मनोहर बाबू देसाई आणि त्याचे कुटुंबीय यांनी माझ्यावर अत्यंत खालच्या स्तरावर केलेली टीका आणि वापरलेले जे अपशब्द आहेत, म्हणजे माझा बदनामी करून त्यांनी मला माझं अस्तित्व संपवण्याचा जवळजवळ प्रयत्न केलेला आहे आणि त्याची तक्रार देण्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो. आणि ज्यांना ज्यांना तो व्हिडिओ मिळाला, व्हायरल होऊन ज्यांना मिळाला, ते सर्व आमचे अनुयायी या ठिकाणी आलेले आहेत माझ्याबरोबर. पोलिसांनी त्यांच्या विरोधात मानहानीचा गुन्हा दाखल केलेला आहे, परंतु म्हणजे माझ्याकडे जेवढे पुरावे होते ते मी आता सध्या पोलिसांकडे दिलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी काही ठिकाणी असंही म्हटलेलं आहे की हे काय करतात हे आम्हाला माहिती आहेत, म्हणजे ते माझ्या सतत मागावर आहेत हे माझ्या आता लक्षात आलेलं आहे. कारण ते त्यांच्या तोंडाने बोलतात की हे कुठे जातात, काय करतात हे आम्हाला सर्व माहिती आहे. म्हणून माझ्या जीवाला त्यांच्यापासून, म्हणजे मला आणि माझ्या कुटुंबाला त्यांच्यापासून, माझं कार्य आहे लोकांना सुधारवणं. आतापर्यंत मी अनेक मुलांना रोजगार दिला, अनेक मुलांना मी धंदेपाणी देतो. जे क्रिमिनल होते त्यांना मी आता सुधारण्याचा प्रयत्न करतो. लहान मुलांना गावगावात जाऊन संस्कार देतो. आपण बघू शकता माझ्या सोशल मीडियावर किंवा अनेक पुरस्कार मला मिळालेले आहेत. मी माझ्या रीतसर या ठिकाणी तक्रार दिलेली आहे आणि मला विश्वास आहे की पोलीस मला नक्की या गोष्टीमध्ये सहकार्य करतील.